ज्या देवामुळे आज देव देवळात आहेत, त्या हिंदवी स्वराज्याचे संस्थापक शिवछत्रपतींची 19 फेब्रुवारी ही शिवजयंती आज नेवासा तालुक्यातील खेडले परमानंद या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी झाली. विश्वाला 19 फेब्रुवारी ही शिवजन्माची तारीख ज्या ग्रंथातून कळाली, तो शिवभारत ग्रंथ नेवासा तालुक्यातील खेडले परमानंद या ठिकाणी कवी परमानंद यांनी लिहिला. आज शिवजयंती याच पावनभूमीत मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात महात्मा गांधी माध्यमिक विद्यालय, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आणि खेडले परमानंद ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने मोठ्या थाटामाटात साजरी झाली.
महात्मा गांधी माध्यमिक विद्यालयातून शिवछत्रपतींची आरती करून मिरवणूक खेडले परमानंद गावातून कवी परमानंद यांच्या मठाकडे निघाली. मिरवणुकीदरम्यान सनई चौघड्याच्या तालात लेझिम पथक थिरकत होते. महाराष्ट्रीयन साज केलेल्या महात्मा गांधी माध्यमिक विद्यालयाच्या मुलींचे तालबद्ध लेझिम पथक आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला. छत्रपती शिवरायांच्या व परमानंद बाबांच्या नामाचा जयघोष करीत अवघी खेडले परमानंद नगरी दुमदुमून निघाली. मिरवणूक ज्या मार्गे निघाली तो मार्ग सडा रांगोळ्यांनी अगदी फुलून निघाला होता. अगदी लहान थोर बालकांसह माता भगिनी, युवक वर्ग व ज्येष्ठ मंडळी कार्यक्रमात मोठ्या संख्येने महाराष्ट्रीयन वेशभूषा करून थाटात सहभागी झाले होते. या कार्यक्रमाला महात्मा गांधी माध्यमिक विद्यालयातील मुख्याध्यापक ढाले सर व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खेडले परमानंद या शाळेच्या मुख्याध्यापक आव्हाड मॅडम यांचे विशेष सहकार्य लाभले. यावेळी मुळा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन नानासाहेब तुवर, भाऊसाहेब मोकाशी, नयूमभाई इनामदार, आलूभाई इनामदार, पोपट नाना राजळे, सुरेश राजळे, गोरक्षनाथ राजळे, शिवाजी राजळे, दौलतराव तुवर, शांतीलाल राऊत, आप्पासाहेब राजळे, राजाबाप्पू शिंदे, उपसरपंच जावेदभाई इनामदार, गणपत गोसावी, शिवाजी जाधव, मुनीर इनामदार, दादासाहेब रोठे, बाळासाहेब आंबिलवादे, ठेकेदार अशोक शिंदे, युवराज बर्डे आदींसह अनेक महिला भगिनी व ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाच्या नियोजनात दोन्ही शाळेचे शिक्षक Santosh Nimse sir, Savita Darandale madam, Jadhav SB sir, Deepak Gadakh sir, Subhash Jadhav sir, Ghanshyam Rajdev sir, Prasad Kanade sir, Shrimati Ashwini Jadhav, Priyanka Tuvar, Machhindra Hon, Dnyandev Tuvar, Tushar Dhadge, प्राथमिक शाळेचे विद्यार्थी विद्यार्थिनी, त्याचप्रमाणे योगेश वैरागर, कृष्णा राऊत, बाळा ब्राह्मणे, राहुल भुजबळे, गणेश शिंदे, चैतन्य शिंदे, अनिकेत बर्डे, प्रवीण बर्डे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. अद्वितीय अविस्मरणीय अशा सोहळ्यामुळे अक्षरशः डोळ्याचे पारणे फिटले. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये गौरवशाली इतिहासाची साक्ष देत शिवजयंती सोहळा मोठ्या उत्साहात साजरा झाला. Shivmudra न्यूजसाठी प्रतिनिधी संभाजी शिंदे, खेडले परमानंद, नेवासा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जय भवानी.
श्रीपती अष्टप्रधान जागृत, अष्टप्रधान दैष्टित, न्यायालंकार मंडित, अस्त्रशास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावंत, सिंहासनाधीश्वर श्री श्री श्रीमंत राजा शिव छत्रपती महाराजांचा जय भवानी, जय शिवाजी. नम पार्वती पत हर हर.